श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जीवनात प्रत्येकाला दुःख तर येतच. मग दुःख आलं म्हणून रडत बसायचं का? तर नाही ना. कारण दुःख हे सर्वांनाच येतं. जसं दुःख येतं तसं दुःखामागून सुख पण येत असतं, परंतु हे काही जणांच्या लक्षात येत नाही. त्यामुळं ते दुःख आलं की रडत बसतं. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की जीवनात दुःख का येतं. तर त्याबद्दल तुम्हाला मी एक उदाहरण सांगणार आहे, तर नीट लक्षपूर्वक नक्कीच ऐका. एका झाडावर एक कावळा बसला होता. बसल्या बसल्या तो रडू लागला. रडल्यामुळं त्याच्या डोळ्यातून थेंब होते ते खाली पडू लागले. खाली पडल्यावर ते थेंब, कावळ्याच्या डोळ्यातील थेंब हे जे झाडाच्या खाली जे साधू महाराज बसले होते ना, त्यांच्या मांडीवर ते थेंब पडू लागले. त्यामुळे साधू महाराजांची समाधी मोडली आणि साधूने वर पाहिलं तर बघतात तर काय, एक कावळा रडत होता. साधूनं कावळ्याला खाली बोलवलं. कावळा खाली आला आणि साधू महाराजांच्या पाया पडू लागला. महाराज म्हणाले, अरे तू का रडत आहेस? तुला एवढं कुठलं दुःख झालं आहे ज्यामुळे तू एवढा रडत आहे? महाराज, याला पण जगणं म्हणतात का? देवानं एवढा माझ्यावर अन्याय का केला आहे? माझं रूप पाहायला गेलं तर एकदम काळं कुट्ट आणि बोलायला लागलो तर त्याचा त्रास लोकांना होतो आणि लोक मला हाकलून देतात, ते मला घरावर बसू देत नाहीत. कावळा ही गोष्ट महाराजांना सांगू लागला. त्यांनी आपली आत्मकहाणी महाराजांना सांगितलं. माझं बोलणं चांगलं नाही, माझं दिसणं चांगलं नाही, कोणी माझा स्वीकार करत नाही, कुणी मला प्रेमानं घरी नेत नाही, कुणी मला खायला देत नाही. मग याला काय जगणं म्हणतात का? असं जगण्यापेक्षा मी मेलेलं बरं नाही का? असं कावळा तो महाराजांना सांगू लागला. माझ्यापेक्षा तर इतर पक्षी किती सुखी आहेत. पहा ना, तो राजहंस पक्षी, तो मानसरोवरात विहार करतो. त्याचा रंग खूप पांढरा शुभ्र आहे. तो किती सुंदर दिसतो. त्याच्या सेल्फी काढण्यासाठी हजारो लोक त्यांच्याकडे येतात. त्याला दगड घेऊन कोणीही मागं लागत नाही, परंतु माझ्याकडं माणसं दगड घेऊन मागं लागतात. तो राजहंस पक्षी माझ्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगला आहे ना. यावेळी साधू महाराजांना कावळ्याची दया आली आणि ते म्हणाले, कावळ्या तू काळजी करू नको. तू जर म्हणत असशील तर मी तुला नक्कीच राजहंस बनवेल, कारण मी एक मोठा संन्यासी आहे. मी तुला एका मिनिटात राजहंस पक्षी बनवू शकतो. तू रडू नको, परंतु एक गोष्ट ध्यानात ठेव, आहे त्या परिस्थितीत जगायला शिकलं पाहिजे. आपण ज्या कंडिशननुसार ज्या कंडिशनमध्ये आहे त्या कंडिशननुसार आपण जगायला शिकलं पाहिजे. जशी सृष्टी बनवली आहे त्या सृष्टीत आपण राहायला शिकवलं पाहिजे. साधूंनी कावळ्याला सांगितलं तरी पण कावळ्याला साधू महाराजांचं म्हणणं पटलं नाही. त्यावेळी महाराजांनी कावळ्याला सांगितलं की तुला ठीक आहे, तुला राजहंस जर बनायचं आहे, तुला राजहंसाचं जीवन जर चांगलं वाटत असेल तर मी तुला लगेच राजहंस बनवतो, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तू एक काम कर, तू त्या राजहंस पक्षाकडे जा आणि त्याच्या जीवनाबद्दल तू थोडंफार विचारून घे आणि तुला जर त्याचं जीवन चांगलं वाटलं तर मी तुला लगेच राजहंस बनवू शकतो. मग कावळा उडत उडत राजहंस पक्षाकडे गेला. राजहंस पक्षी सरोवरामध्ये विहार करत होता. कावळा सरोवराच्या काठावर जाऊन बसला. मग राजहंस पक्षी तिथं आला आणि कावळा त्याला म्हणू लागला, अरे राजहंस दादा, तू किती छान दिसतोस रे, तुझा रंग पण किती पांढरा शुभ्र आहे, तुला इथं कोणी पण त्रास देत नाही, तुझं जीवन किती चांगलं, तुला कोणी त्रास देत नाही, या सरोवरात तू मुक्त विहार करतो, तुझा रंग पण किती चांगला. त्यावर राजहंस पक्षी कावळ्याला म्हणू लागला, अरे कावळे दादा, खरं सांगू का, दुरून डोंगर साजरं दिसतं तसं नसतं. कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन दुखी, थोडे थोडे सब दुखी, सुखी राम के दास. कावळे दादा, लोकांना मी दिसायला जरी पांढरा शुभ्र दिसत असलो तर पांढरा रंग काय रे कामाचा, ही दुनिया बघ किती रंगीबेरंगी आहे. देवानं माझ्यावर खूप अन्यायच केला आहे. एखादा जरी रंग देवाने मला दिला का, की जसं पिवळा, हिरवा, केशरी हा रंग तरी देवाने दिलाय का? मला नुसतं पांढरा शुभ्रच केला आहे. पहा ना, माझ्यापेक्षा तो पोपट किती चांगला, त्याला किती रंग दिले आहे देवानं. पोपटाला पाहिल्यावर असं वाटतं की त्याला माणसं घरी नेतात, त्याला प्रेमानं विचारतात, बघ त्याचा रंगसुद्धा किती चांगला, तो किती गोड बोलतो. तिथून कावळा थेट पोपटाकडे गेला आणि पोपटाला म्हणाला, राजहंसानं तुमचं खूप कौतुक केलं आहे, ह्यावर तुमचं काय म्हणणं आहे? त्यावर पोपट म्हणू लागला, कावळे दादा, राजहंसानं जे वर्णन केलं आहे ते सर्व चांगलं आहे. देवानी मला सर्व चांगले रंग दिले आहेत, लोक मला मिठू मिठू बोलायला शिकवतात. पोपट म्हणू लागला, हा रंग माझ्यासाठी खूप घातक आहे, कारण कधी शिकारी येईल, कधी सापळा रचेल आणि मला कधी त्या पिंजऱ्यात टाकून त्या पिंजऱ्यात टाकल्यामुळं मी कैद होईल आणि मला त्या कोंडवड्यात जाणं खूप कठीण आहे, कारण एवढी सुंदर दुनिया आहे ती सोडून मी त्या पिंजऱ्यात अडकवून राहू शकतो. आणि असं एखाद्या वेळेस तर असं होतं की मी तिथं मरेपर्यंत पडून राहतो. त्यामुळं हा रंग, हा शरीर माझ्यासाठी खूप घातक आहे, कारण एवढ्या सुंदर जग असताना, एवढी सुंदर दुनिया असताना मला त्या कोंडवड्यात राहावं वाटतं, म्हणून माझ्यासाठी हा रंग खूप घातक आहे. लोक माझ्यावर तलवार टांगती ठेवतात, ती तलवार कधी माझ्या मानेवर पडेल हेही सांगता येत नाही. त्यामुळं माझं जीवन खूप असं वाईट आहे, कारण माझ्या जीवनापेक्षा तर मला असं वाटतं की त्या मोराचं जीवन किती सुंदर आहे, कारण त्याच्यामध्ये तर किती रंगीबेरंगी कलर आहेत. तो राष्ट्रीय पक्षी म्हणून सुद्धा मिरवतो. त्यामुळे कावळेदादा, माझ्यापेक्षा तो मोरच बरा. त्यावेळेस कावळा थेट मोराकडे गेला. तर पाहिलं तर काय, मोर हा चिडियाघरामध्ये बसलेला होता आणि त्याचे हजारो लोक सेल्फी साठी तिथे उभे होतात. कावळा तिथे गेला आणि मोराला म्हणू लागला, मोरदादा, मोरदादा, तुझं जीवन किती चांगलं रे. तुझे हे पीस बघ ना किती रंगीबेरंगी आहेत. तुझ्याकडे लोक येतात, सेल्फी काढतात, तुझ्या पंखाची डिझाईन घरामध्ये बनवतात. तुझं जीवन किती चांगलं रे. त्यावर मोर म्हणाला, माझं जीवन जेवढं चांगलं त्यापेक्षा माझ्यासाठी ते शापच आहे. माझे सुंदर पंख हे घरात सजवतात, परंतु त्यांच्या वेदना खूप आहेत. माझं जिवंतपणीच हे लोक माझे पंख उपसतात. माझ्या अंगाला ज्यावेळी पंख उपसतात त्यावेळी किती वेदना होतात हे माझे मलाच माहीत. माणसाच्या अंगाचा एक जरी केस ओढला तरी ते आई गं असं ओरडतात, परंतु हे पंख उपसताना त्यांच्या ते लक्षात येत नाहीत आणि ते पंख उपसतात. त्याच्या वेदना किती हे माझं मला माहीत असतं. कारण जीवन हे खूप सुंदर आहे, परंतु माझं जीवन माझ्यासाठी खूपच शाप आहे. हे रंगीबेरंगी पंख माझ्यासाठी घातकच आहेत. खरं सांगू का कावळे दादा, इमानदारीनं सांगतो, या जगात कोणी सुखी असेल तर तो तू सुखी आहे. कारण या जगात कावळ्याला कोणी त्रास देत नाही, त्याला कोणी पाळायला नेत नाही, त्याच्यावर कोण प्रेम करत नाही, त्याचं कोण पंख उपसत नाहीत आणि त्याला कोणीही पिंजऱ्यात टाकत नाही. त्यामुळं कावळे दादा, माझ्यापेक्षा तूच जगात ह्या सर्व सुखी आहे. असं कळल्यानंतर कावळा थेट उडत उडत साधूपाशी गेला आणि साधूच्या चरणापाशी त्यानं आपलं मस्तक ठेवलं आणि साधू महाराजांना म्हणाला, महाराज मला माफ करा, मला राजहंस बनू नका, मला मोर बनू नका, मला काहीच बनायचं नाही, मला जे आहे तेच राहू द्या. जेव्हा कावळ्यानं सगळी दुनिया बघितली तेव्हा कळलं की देवानं आपल्याला जे काही दिलं आहे ते आपल्यासाठी सर्व चांगलंच आहे. संत महाराज असं म्हणतात की लोकांचे मोठमोठाले बंगले बघून आपली झोपडी जाळायची का? तर नाही ना. जीवनात जशी परिस्थिती असेल तशा परिस्थितीनुसार आपण जीवन जगायला शिकलं पाहिजे. एकमेकांना तुम्ही कम्पेअर करू नका, त्यात कुठलीही मजा आणि आनंद नाही. जीवनातील आनंद जेव्हा केव्हा नष्ट होतो, जेव्हा माणूस दुसऱ्याचा आनंद मोठेपणा पाहू शकत नाही आणि तो पाहता पाहत आतल्या आत जळतो ना, तेव्हा आपला आनंद नष्ट होत असतो. त्यामुळं तुम्ही एकमेकांना कम्पेअर करत बसू नका. प्रत्येक माणसाला दुःख का होतं माहीत आहे का? तर प्रत्येक माणूस हा देवानं दिलंय ना त्यात सुख मानायला तो तयारच नसतो, त्यामुळं त्याला दुःख होत असतो. प्रत्येक माणूस स्पर्धेमध्ये उतरला आहे. प्रत्येकाला वाटतं माझ्यासारखं कोणी नाही, परंतु तुझ्यासारखा तूच आहे. तुझ्यासारखं कोणी नाही तर तुझ्यासारखा तूच आहे. कारण देवानं तुझ्यासारखं तुलाच बनवलं आहे. त्यामुळंच देवाने जसं दिलंय ना त्यातच तू सुख मान. परिस्थिती गरीब आहे म्हणून देवाला तुम्ही दोष देऊ नका. कारण तुम्हाला जर श्रीमंतच जर बनवायचं असतं तर देवाने तुम्हाला श्रीमंत घरात जन्म दिला नसता का? हे तुमच्या लक्षात कसं येत नाही? कारण परिस्थिती गरीब आहे त्यावर तुम्ही मात करा आणि त्याच्यानुसार तुम्ही श्रीमंत बनण्याचा नक्कीच प्रयत्न करा.
पहा ना, उदाहरण सांगायचं झालं तर तुम्ही एखाद्या लग्नात जेवायला जाता, सर्वांना ताटं वाढण्यात येतात, कारण आता लग्न म्हणल्यानुसार तिथं जेवण पण सेमच असतो. परंतु काय होतं पहा ना, तुम्ही एखाद्याच्या शेजारी बसलात, तुम्हाला पण ताट वाढले आणि त्याला पण ताट वाढलं, परंतु आपण आपल्या ताटात कधीही पाहत नाही, तर पाहतो तर काय दुसऱ्या ताटात. जेवण सेमच असतो, परंतु आपली मनस्थिती तशी असते की आपण स्वतःच्या ताटात पाहण्यापेक्षा दुसऱ्याच्या ताटात पाहतो, म्हणजे आपण समाधान मानायला तयारच नाही. तेच आहे, तुम्हाला जर दुःख येत असेल तर तुम्ही समाधान मानायला शिका. आहे त्या परिस्थितीत तुम्ही समाधान माना. बघा, तुम्हाला जीवनात कधीही दुःख येणार नाही. कारण दुःख केव्हा येतो? ज्यावेळेस आपण दुसऱ्याचा आनंद बघतो आणि आतल्या आत जळतो त्यावेळेस आपल्याला दुःख येतं. त्यामुळे तुम्ही दुःख मानू नका, आहे त्या परिस्थितीत मात करा. बघा, एक ना एक दिवस तुम्ही खूप यशाच्या उंच शिखरावर नक्कीच पोहोचलेला असेल आणि तुमची पण गत त्या कावळ्यासारखी होईल. कारण कावळ्याला वाटतं मी खूप काळा आहे म्हणून मी दुःखी, परंतु तो ज्यावेळेस हे सर्व जग फिरतं ना त्यावेळेस त्याला कळतं की आपल्यासारखा सुखी या जगात कोणी नाही. कारण दुःख तर सर्वांनाच, फक्त ते दाखवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते. त्यामुळे दुःख करत बसू नका. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणात आपली आनंद मिळवा आणि श्री स्वामी समर्थ हे नाम तुम्ही सदा मुखी ठेवा. बघा, तुम्हाला दुःख कधीच येणार नाही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.